अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता लवकरच गुरुपौर्णिमा येत आहे. तर गुरुपौर्णिमा ही दहा जुलै वार गुरुवार या रोजी आहे. तर बघा, गुरुपौर्णिमा ही यावर्षी गुरुवारीच आलेली आहे. म्हणजेच गुरुपौर्णिमा प्लस गुरुवार म्हणजे दुग्ध शर्करा योगच हा आपल्यासाठी खूप म्हणजे खूप गोड हा असा दिवस आहे. प्रत्येक प्रत्येक गुरु आणि शिष्यातील नात नात्यातील गोडवा वाढवण्याचा हा दिवस आहे. नात्यातील गोडवा निर्माण करण्याचा हा दिवस आहे. प्रत्येक गुरूंना गुरूंचा आणि शिष्यांचा आनंदाचा हा सण आहे. तर या दिवशी आपण गुरुपौर्णिमे दिवशी गुरूंना गुरुपद कसं द्यायचं, त्याचबरोबर गुरुपौर्णिमे दिवशी पूजा मांडणी कशी करायची, नैवेद्य कोणता दाखवायचा, त्याचबरोबर आरती कोणती म्हणायची, हे याचा सर्व काही डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती मी अपलोड केलेले आहेत. तर तुम्ही नक्की तो व्हिडिओ आवर्जून बघा. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता गुरुवार म्हणजे गुरुपौर्णिमा प्लस गुरुवार दुग्ध शर्करा योग आपल्यासाठी हा आहे. तर या दिवशी कितीही काम असो, कितीही अडचण असो, तुम्हाला ही सेवा करायला अजिबात विसरायचं नाही. आवर्जून ही वेळात वेळ काढून तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही जर सेवा तुम्ही केली तर तुमचं गुरुबळ हे स्ट्रॉंग होणार आणि गुरुबळ जर स्ट्रॉंग असेल तर प्रत्येक जे काही तुम्ही हाती घेतलेलं काम आहे, जो जे काही तुम्ही काम करणार आहात तर त्याच्यात तुम्हाला यश हे मिळतंच. कारण ज्यावेळेस गुरु आपला स्ट्रॉंग असतो तर प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं, प्रत्येक याच्यामध्ये आपण सक्सेस होत जात असतो. तर खरंच खूप भाग्यवान लोक आहेत जे हे उपाय या दिवशी करतील. तर तो उपाय कोणता आहे, तो कसा करायचा, सर्व काही माहिती आज या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याआधी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, आता तुम्हाला काय करायचं आहे, पौर्णिमे दिवशी आपण सर्व काही पूजा मांडणीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेला आहे. तर त्या पद्धतीने तुम्हाला गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे, पूजा मांडणी करायची आहे. त्याचबरोबर आता गुरुपौर्णिमे दिवशी तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, कोणता उपाय करायचा आहे. तर बघा, गुरुवार, प्रत्येक गुरुवारी हे आपण स्वामी महाराजांना पिवळ्या रंगाची वस्त्र घालत असतो. पूजा झाल्यानंतर अभिषेक, आपण अभिषेक करतो. बघा, पंचोपचारी पद्धतीने आपल्याला स्वामी महाराजांचा गुरुवारी अभिषेक करायचा असतो. गुरुवारी अभिषेक केल्यानंतर आपल्याला हळदीला म्हणजे उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं असतं, जेणेकरून लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होते. लक्ष्मी माता ही आपल्या घरात स्थिर राहते. त्याच्यामुळे उंबऱ्याला हळदीचं लेपन हे आवर्जून गुरुपौर्णिमे दिवशीही करायचं आहे. त्याचबरोबर आता गुरुवारी आपण स्वामी महाराजांना पिवळ्या रंगाची वस्त्र घालतो, पिवळ्या रंगाची फुलं वाहतो, पिवळ्या रंगाची चाफ्याची फुलं वाहतो. तर हे का बरं? कारण स्वामी महाराजांना आणि दत्त महाराजांना पिवळा रंग खूप आवडतो. पिवळा रंग हा खूप म्हणजे खूप दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना आवडतो. त्याचबरोबर स्वामी भक्तांनाही पिवळा रंग आवडतो. मग या पिवळ्या रंगाने आपलं गुरुबळ स्ट्रॉंग व्हावं त्यासाठी आपणही प्रत्येक गुरुवारी गुरुपौर्णिमे दिवशी आवर्जून पिवळी साडी, पिवळा ड्रेस, पिवळ्या रंगाचं वस्त्र तुम्हाला परिधान करायचं आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही केंद्रामध्ये जाणार आहात तर त्यावेळेस तुम्हाला पिवळ्या रंगाचा एक पदार्थ बनवून न्यायचा आहे. मग तो कोणताही पदार्थ असो, तुम्ही बेसनाचे लाडू बनवून नेऊ शकतात, कारण स्वामी महाराजांना बेसनाचे लाडू खूप म्हणजे खूप आवडतात. त्यामुळे तुम्ही बेसनाचे लाडू बनवून नेऊ शकतात, केळी नेऊ शकतात, पेढे नेऊ शकतात. त्याचबरोबर पिवळ्या रंगाची मिठाई, लाडू, जे तुम्हाला शक्य होईल ते पदार्थ तुम्ही त्या दिवशी केंद्रात, मंदिरात, मठामध्ये घेऊन सर्वांना नैवेद्य स्वरूपात सर्वांना तिथे तुम्हाला वाटप करायचे आहेत. ही सेवा खूप म्हणजे खूप महत्त्वाची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला होईल तितकं दानधर्म करायचा आहे. मग तुम्ही काही अन्नदान करा, वस्त्रदान करा किंवा जी काही तिथे दानपेटी असते तर तिथं दक्षिणा स्वरूपात तुम्ही दानपेटीत दक्षिणा टाकू शकतात. जे काही शक्य होईल ती सेवा तुम्हाला या दिवशी करायची आहे. त्याचबरोबर आता बघा, मेन पॉईंट म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे गुरुवारी. तर गुरुवारी बघा, आता प्रत्येकाच्याच आपण सर्व काही आपली सेवा ते सर्व काही झाल्यानंतर आपल्या तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या जर घरी गावरान गाय असेल तर अतिउत्तम, नसेल तर गोशाळामध्ये जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता बघा, हा उपाय का करायचा, तर बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्याकडे खूप पैसा असतो किंवा संपत्ती असते, पण ती योग्य त्या ठिकाणी वापर वापरली जात नाही, त्याचा गैरवापर होतो आणि आपल्याजवळ आपल्याजवळ पैसा हा टिकून राहत नाही. कितीही पैसा येतो पण तो कुठे जातो हे कळत नाही. पैशाची अडचणी असतात, त्यामुळे आपल्यावर होणारा कर्जाचा डोंगर, कर्ज होतं आपल्यावर विनाकारण, काही कारण नसताना आपण पैसे कुणाकडून आपण घेतो किंवा बरेच सारे आपल्या डोक्यावर कर्ज होतं, त्याच्यामुळे आपण आपली परिस्थिती ही खूप खालावते. मग असे जे काही प्रसंग आहेत, डोक्यावर असलेलं कर्ज म्हणा किंवा पैसे पैशाची अडचणी असो, पैसा भरपूर आहे तरी पण त्याचा गैरवापर होऊन होऊन पैसा कुठेतरी जातो, अशा पद्धतीचे जे संकटं येतात तर त्याच्यासाठी हा उपाय तुम्ही गुरुवारी आवर्जून करा. तो कोणता? तर बघा, तुम्हाला गाईला हा एक पदार्थ खाऊ घालायचा आहे. तर तो पदार्थ कोणता? बघा, तुम्हाला काय करायचं आहे, गुरुवारी चण्याची डाळ आणि गूळ घ्यायचा आहे. चण्याची डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ आणि गूळ घ्यायचा आहे. उजव्या हातामध्ये तुम्हाला हरभऱ्याची डाळ आणि गूळ घेऊन गाईला खाऊ घालायचा आहे. आता तो कोणत्या पद्धतीने खाऊ घालायचा आहे? उजव्या हातात घेऊन तुम्हाला तो गूळ आणि डाळ गाईला खाऊ घालायचा आहे, जेणेकरून तुमचा तळहात गायीने चाटला पाहिजे. आणि ज्यावेळेस गाय आपला तळहात चाटते तर त्यावेळेस आपल्या आयुष्यातील जे काही भोग आहेत, जे काही दरिद्रता आहे, जे काही संकट आहेत, जे काही वाईट प्रसंग आहेत तर ते सर्व काही दूर होतात, निघून जातात आणि आपल्या भाग्याच्या रेषा, ज्या वाईट भाग्याच्या रेषा आहेत तर त्या ह्या चांगल्या दिवसामध्ये बदलतात आणि आपल्याला आपल्या जीवनामध्ये चांगलं चांगलं घडू लागतं. यामुळे तुम्ही आवर्जून गुरुवारी गाईला हरभऱ्याची डाळ आणि गूळ आवश्यक खा खाऊ घाला. तर हा झाला पहिली म्हणजे हा पहिला उपाय झाला. हा उपाय आवर्जून तुम्हाला गुरुपौर्णिमे दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर दुसरा उपाय म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, ज्या बघा आता आपण गुरुपौर्णिमा आहे म्हणजे की केंद्रामध्ये जातो, मठामध्ये जातो, मग ज्यावेळेस तुम्ही पिवळा पदार्थ स्वामी महाराजांना नैवेद्य म्हणून घेऊन जाणार आहात किंवा तिथे दानधर्म, इतर लोकांना दानधर्म करण्यासाठी तुम्ही जर मंदिरात केंद्रात जाणार असाल तर तुम्हाला तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे की म्हणजे जाते वेळेस तुम्हाला एक पंती घेऊन जायची आहे. बघा, ती मातीची पंती असो किंवा तुम्हाला जशी घ्यायची त्या प्रकारची तुम्ही पंती घेऊन जायची आहे आणि त्याच्यात शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. बघा, दोन वातीची एक वात तुम्हाला करायची आहे आणि त्याच्यात शुद्ध गाईचं तूप तुम्हाला त्या पंतीमध्ये घ्यायचं आहे आणि ती पंती तुम्हाला घेऊन केंद्रामध्ये बघा, केंद्रामध्ये असो किंवा दत्त महाराजांचं मंदिर असो, स्वामी महाराजांचं मंदिर असो, जिथे स्वामी महाराजांचं केंद्र आहे, मंदिर आहे, जिथे दत्त महाराजांचं मंदिर आहे, तर तिथं औदुंबर वृक्ष हे असतं म्हणजेच असतं. तर तुम्हाला केंद्रात गेल्यानंतर औदुंबर वृक्षाच्या खाली तुम्हाला ती पंती जो दिवा आहे, शुद्ध गाईच्या तुपाचा जो दिवा आहे, तर तो दिवा तुम्हाला तिथं प्रज्वलित करायचा आहे. आणि औदुंबर वृक्षाला तुम्हाला तुमच्या ज्या काही अडचणी आहेत बघा, पैशाबाबत असो, घरातील असो, मुलं शिक्षण मुलांचं शिक्षण व्यवस्थित चालावं, त्यांचं अभ्यासात मन लागावं, घरात जी काही बाहेरील बाधा खटखटी आहे, जो त्रास आहे तो नाहीसा व्हावा, घरामध्ये सुख समृद्धी शांती यावी, पैसा यावा, असं तुम्हाला औदुंबर वृक्षाला प्रार्थना करायची आहे, विनंती करायची आहे. आणि तुम्हाला औदुंबर वृक्षा ला प्रार्थना करून ती पंथी तिथं प्रज्वलित करून नंतर मग तुम्हाला स्वामी महाराजांचं दर्शन घेऊन नंतर तुम्हाला घरी यायचं आहे. तर अशा प्रकारे दोन उपाय तुम्ही आवर्जून गुरुपौर्णिमे दिवशी वेळात वेळ काढून आवर्जून हे दोन उपाय तुम्ही नक्की करा. बघा, खूप म्हणजे खूप एक मनाला समाधान वाटतं. त्याचबरोबर याचे छान असे आपल्याला अनुभव पण येतात आणि त्याचबरोबर स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वादही आपल्यासोबत राहतोच. आता दिवा प्रज्वलित का बरं करावा, औदुंबर वृक्षाखाली दिवा प्रज्वलित का करावा असं बऱ्याच जणांना प्रश्न येत असेल. बघा, दिवा हा मांगल्याचं आणि मांगल्याचं प्रतीक आहे. सुख समृद्धी, ऐश्वर, मांगल्य. त्याचबरोबर दिवा हा ज्याप्रमाणे सर्व काळोखात दिवा लावल्यानंतर जो त्याचप्रमाणे तुमच्या आमच्या जीवनात जो काही अंधकार आहे तर तो आपल्या जीवनात प्रकाशमय व्हावा, आपल्या जीवनात जो काळोख आहे तर तो नाहीसा होऊन आपल्या जीवनात उजेड पडावा, प्रकाशमय जीवन व्हावं, त्यासाठी आपल्या जीवनातील ज्या अडचणी आहेत तर त्या नाहीशा व्हाव्या, त्यासाठी औदुंबर वृक्षाखाली हा तुपाचा दिवा आवर्जून लावा आणि ही प्रार्थना नक्की करा. तर अशा प्रकारे तुम्हाला गुरुपौर्णिमे दिवशी या हे दोन उपाय आवर्जून करायचे आहेत. तर आजचा व्हिडिओ असा होता. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सेवा करा आणि आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ.